लग्नानंतर मी आज पहिल्यांदाच माहेरी आले होते आई दारातच वाट पाहत होती पोळीचा तुकडा माझ्यावरून ओवाळून टाकून मगच तिने मला आत येऊ दिलं मी आजीला नमस्कार करून बसतेच आहे तो आई पाणी घेऊन आली अग मी घेतलं असतं अगं आता तू माहेरवाशीन आहेस आई असं म्हणताच मी आई आणि आजी एकमेकींकडे पाहून हसलो हसता हसता आमच्या डोळ्यात नकळत पाणी आलं मला खात्री आहे माझ्याप्रमाणे त्या दोघीही त्यावेळी भूतकाळात हरवल्या होत्या मी लहान होते तेव्हाची गोष्ट आमच्या घरी दरवर्षी आत्या सुट्टीत चार दिवस राहायला यायची मला ते खूप आवडायचं कारण आत्या माझे खूप लाड करायची ती आली की खूप मज्जा असायची ती येण्याआधी तिचं पत्र यायचं आजी कितीतरी वेळा मला वाचायला लावायची मग आईची गडबड सुरू व्हायची भाजणी लाडू चिवडा चकली लोणचं चटण्या असं काय काय ती करत असायची त्यातच आजीच्या सूचना चालू असायच्या आत्याला आणायला बाबा स्टेशनवर जायची आई पोळीचा तुकडा ओवाळून टाकून आत्याला मगच घरात घ्यायची मग नुसती मज्जाच आई आत्याला एकही काम करू द्यायची नाही पाणीसुद्धा हातात द्यायची आत्या काही करते म्हणाली की आई म्हणायची राहू द्या हो चार दिवस माहेरवाशिन आलायत आराम करा मग आहेच की नेहमी काम जेवायला रोज छान छान असायचं आत्याच्या आवडीचं आत्या जायच्या आदल्या दिवशी बाबा आईला पैसे द्यायचे मग संध्याकाळी आजी म्हणायची साडी घेऊन येताना मालू बांगड्या भरून या ग ति त्या दोघी छान छान काचेच्या बांगड्या भरायच्या मला मात्र कसली तरी एक मोठी बांगडी घ्यायच्या यावर्षी मी हट्टाने भोकाट पसरलं हिरव्या बांगड्यांसाठी आत्याने सांगितलं तेव्हा आईने घेतल्या त्याचा आवाज मला खूप आवडायचा घरी आल्यावर मी आत्यासारखा आजीला नमस्कार केला अगं माझं सोनं असं म्हणत आजीने मला जवळ घेऊन पापा घेतला मग आत्या जाताना आईने तिला वाल पापड्या कोरड्या लोणचं भाजणी असं खूप काय काय बांधून दिलं आत्या गेल्यावर एक दोन दिवस झाले असतील मी खेळून आले आजीजवळ बसत मी आईजवळ पाणी मागितलं तर म्हणाली उठून घेता येत नाही आत्याला कसं देतेस मी पण म्हटलं आत्ता माहेरवाशी आहे मग मी पण आहे दे मला पाणी फार चुरूचुरू बोलता यायला लागलंय घे स्वतः नाहीच दिलं पाणी तिने एकदा म्हटलं खीर कर तर म्हणे गुरुवारी करते बाबांचा उपवास असतो म्हणजे बाबांसाठी करणार माझ्यासाठी नाही खिचडी कर म्हटलं तर फारच साधी केली मग, मग मी पण ठरवलं आपण माहेर झाल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही ठरलं माझं मग मी पण पत्र लिहिलं आत्यासारखं फक्त आईवर रागवले होते म्हणून आजीला लिहिलं तीर्थरूप आजीस म्हणजे काय कोण जाणे आत्याने लिहिलं म्हणून मी पण लिहिलं मी येत आहे बाबांना घ्यायला पाठव आत्या छोट्याशा पत्रात काय काय लिहायची कपिलेला गोरा झाला नारायणाच्या मुलींचे यंदा लग्न झाले शेतात मूग पेरलंय खूप काही आमच्याकडे गाय नव्हती मग मी काय लिहू हो। मी विचारात पडले मग मी लिहिलं रिटाच्या मांजरीला तीन पिल्लं झाली बबलूचा टॉमी हरवला आम्ही खूप शोधला त्याला बहुतेक पळवून नेला असेल शेवटी आत्ता लिहायची तसं बाकी इकडे सर्व ठीक आहे मो न ल म्हणजे काय मला कळलंच नाही पण जागाच पुरायची नाही आत्ताना शेवटी लिहिलं आजीची मिनू आई नसताना मग मी ते पत्र गुपचूप टेबलावर ठेवलं दोन तीन फ्रॉक टॉवेल असं एका पिशवीत भरलं आत्या खाऊ आणायची म्हणून मी दोन तीन चॉकलेट घेतली आईचा रुमाल घेतला आणि मी निघाले माझ्या शाळेच्या थोडं पुढे बस थांबायच्या मी बाबांबरोबर आत्याला आणायला जायचे मी चालत चालत स्टेशनवर गेले तिथे एक बाक होता त्याच्यावर बाबांची वाट बघत बसले खूप वेळ झाला मग थोडा वेळ ठकीशी खेळले तरी बाबा आले नाहीत मला कंटाळा आला खूप भूक तहान लागली मी इकडे तिकडे बघत होते बाबा दिसतायत का इतक्यात दोन कुत्री एकमेकांच्या एक मागे भुंकत पळत कुठून तरी आली ती भांडत होती ती माझ्या खूप जवळ आली मी घाबरले ते पाहून त्यांनी त्यांचं भांडण दिलं सोडून माझ्याकडेच बघून भुंकायला लागली ला मी घाबरून बाकावरून उठून पळायला लागले मधला दगड मला दिसलाच नाही आणि धपकन खाली पडले अजून रडायला लागले मग मी कुत्री भुंकत माझ्याकडे येत होती मग मी जोरात पोकट पसरलो तेव्हा बाकीच्या लोकांचं लक्ष माझ्याकडे गेलं त्यांनी कुत्र्यांना हाकललं एक काकू माझ्याजवळ आल्या मला जवळ घेत डोळे पुसले माझ्या गुडघ्याला खरचटलं होतं बांगड्या फुटून काच लागली होती त्यांनी पाणी लावलं खूप झोमलं मग रुमालाने हात बांधला आणि त्यांच्याकडच्या कापडाने गुडघा बांधला मी रडतच होते आजूबाजूला लोक जमा झाली होती कोणीतरी विचारलं बरोबर कोण आहे मी नाही अशी मान हलवत बाबा येणार होते सांगितलं त्यातल्या एका काकांनी मला ओळखलं ती मास्तरांची मुलगी ना चल मी तुला सोडतो घरी मला आता खूप झोप यायला लागली होती त्यांनी मला सायकलवर बसवलं मी कधी झोपले मलाच कळलं नाही त्यांच्या सायकलवरून आईने मला उतरवून कडेवर घेतल्याचं आठवलं नंतर मी जेव्हा जागी झाले तेव्हा बाबा कपाळ्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवत होते आजीने माझा हात हातात घेतला होता आई रडत उभी होती मला ताप आला होता मिनू बरं वाटतंय का आता बाबांनी विचारलं आईने दूध बिस्किटं खायला लावून औषधं दिली मग चार दिवस माझी खूप मज्जा होती आई छान छान खायला करायला घालायची माझ्याजवळ बसत होती चार दिवसांनी मला बरं वाटलं मग आजीने मला जवळ घेऊन विचारलं मीनू कुठे गेली होतीस त्या दिवशी अगं असं काय करतेस मी पत्र पाठवलं होतं कुठे आहे आजीने पत्र आजीने विचारलं टेबलावर मीनू म्हणाली तेव्हा आईने पत्र बघितलं बाबांना का नाही पाठवलं मला आणायला मी किती वाट पाहिली अगं पण पत्र तर आत्ता बघितलं मी तू सापडत नव्हतीस मानू तुला सगळीकडे शोधून आली मग रडायला लागली बाबांनी तुला सगळ्या मैत्रिणींकडे शोधला तेवढ्यात तुला घेऊन ती काका आले मी माहेरवशी झाली होते ना म्हणून मी आत्तासारखी स्टेशनवर गेले होते अगं पण का आईने विचारलं तुझ्याचमुळे तू मला पाणीसुद्धा दिलं नाही बोलू नकोस माझ्याशी मी आईवर रागावले होते पण आजीला गुपित सांगावं तसं मी आजीला सांगितलं आजी हिला खीर कर म्हटलं तर कसली पातळ केली ते पण बाबांसाठी आत्याला कशी मस्त घट्ट काजू बदाम घालून करते आणि खिचडी केली ना ती तर मला अजिबात आवडली नाही आत्ताला खिचडी करते तेव्हा कडी करते कोशिंबीर करते पापड भाजते त्याच्याबरोबर शिरा करते म्हणे माहेरबाशिणीला नुसती खिचडी कशी वाढणार मी आईची नक्कल केली आणि आजी नेहमी ना ती पापड गॅसवर भाजते आत्या आली की ती कडाईत भाजते मला तोच आवडतो आजी हसून म्हणाली अग कडई तळतात पापड तेच ते माझा राग कायम होता तेच ते नाही समजून घे आई म्हणाली तू शाळेतल्या बाईंसारखं समजलं सम्झ का समजून घ्या असं बोलतेस मी राग व्यक्त केला मला पण आत्यासारखं छान छान हवं होतं म्हणून मी ठरवलं आपण पण माहेर वाशिन व्हायचं आईने मला जवळ घेतलं म्हणाली तू सापडली नसतीस तर मी काय केलं असतं मीनो असं म्हणून रडायला लागली ती रडत होती म्हणून मला पण रडायला आलं मानू आता सापडले ना आता रडू नकोस बरं आजीने आईला आणि मला दोघींना जवळ घेतलं पण तेव्हापासून आई माझ्यासाठी पण छान छान खीर करते काजू बदाम घालून आणि हो पापड भाजत नाही तर ते आज हे सारं आठवलं कारण आज मी खरी माहेर वाशिन झाले होते चार दिवस आईने खूप लाड केले काही काम करू दिलं नाही चारच तर दिवस झाले होते मी हे घर सोडून तेवढ्यात बाबा दोन पिशव्या भरून सामान घेऊन आले माझ्या आवडीच्या भौतिक सगळ्या गोष्टी होत्या त्यात माझे डोळे कोण जाडे का भरून आले मी बाबांना मिठी मारली माझ्यावरचं त्या दोघांचं प्रेम मला जणू नव्याने समजत होतं त्या क्षणी मला माहेरवाशीन शब्दाचा अर्थ आणि आत्याचं केलेलं कौतुक समजत होतं नव्याने अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा